बघू शकता, माझ्या पाठीमागे जी ही ट्रॅफिक सगळी जाम झालेली आहे, ही फक्त या रोडांच्या गड्ड्यामुळे झालेली आहे, कारण रोडावरती भरपूर मोठे गड्डे झालेले आहेत. मी प्रशासनाला ऑलरेडी याच्या पहिले पण दोन व्हिडिओ काढले, तरी पण प्रशासन काय जागृत होत नाहीये. आपल्या शहराला महानगरपालिका आहे का नाही मला तेच कळत नाहीये. तरी पण प्रशासनाला झोप उठत नाहीये म्हणा किंवा त्यांची जाग येत नाहीये, मला तेच कळत नाही कसं. कारण मी ऑलरेडी दोन व्हिडिओ पहिले अपलोड केले, तरी पण महानगरपालिकेने याच्यावरती काही काम केलंच नाही असंच म्हणता येईल. कारण हे बघा, हे सगळे ट्रॅफिकचे रस्ते बघा किती. ये इकडं तुम्ही बघू शकता, या इकडं हे बघा किती मोठे मोठे गड्डे झालेले आहेत बघा. प्रशासन काय झोपलंय का? जर कधी एखाद्याच्या जीवाला दुखापत जर का झाली तर महानगरपालिका याची जबाबदारी घेईल का? म्हणजे प्रशासनाला कसं कळत नाही. तुम्ही तिकडे पण बघा, ही वाहतूक कोंडी किती झालेली आहे. तरी पण मला ते सुचत नाहीये की मी महानगरपालिकेला आणखी कुठले शब्द वापरायचे. म्हणजे कुठल्या गोष्टीची एक लिमिट मर्यादा असते. महानगरपालिकेने लवकरात लवकर याच्यावरती काहीतरी काम चालू करावं, माझी अशी नम्र विनंती.